गुड मॉर्निंग मित्रांनो. हे बघा, माझी मम्मी बसली इथं, इथं आजी बसली. आता नाश्ता करायला मी. आता आपल्याला कुठे जायचं? मी आता जायचं मला लग्नाला हिवऱ्याच्या. तुम्हाला दाखवतो मी समोर काय होते, ठीक आहे. चला मित्रांनो, आता जाऊ तर आपण डायरेक्ट हिवऱ्याला लग्नावर. तुम्हाला दाखवतो तिकडे काय ते. नमस्कार नमस्कार. काय ना म्हणला लावड्या. मित्रांनो, थांबलो आता आम्ही इथं गौल फाट्यावर नाश्ता करायसाठी. तुम्हाला दाखवतो आम्ही काय केलं ते ऑर्डर. भजे व्हायले गरम गरम. <laughs> बघा मित्रांनो, आम्ही ऑर्डर केले खिचडी भजे. तो वडा कुठे रे भाई? ओके, बघा याचे वडा वडा दिसत नाही भजे, पुरा अंधार आहे यार, शेट. चला मित्रांनो, आता नाश्ता केला आपण, निघलो आता डायरेक्ट जाऊ लग्नात. नाही आता कुठे थांबायचं नाही आपल्याला. चेक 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 चेक. मित्रांनो, आम्ही झाली सगळे तयारी आमच्या. अरे पंडे इकडे रे. खायला बसलो आता, तुम्हाला दाखवतो जेवायला काय आहे ते. बघा मित्रांनो, मिक्स व्हेज आहे इथं, वरण आहे, खारीबुंदी आहे, जिलेबी आहे, पोळी आहे. जेवण करतोय माझ्यासोबत विक्रम बसला. मित्रांनो, जेवण झालं आपलं, आता आपण चेंज करूया आणि जाऊया डायरेक्ट पोफाळीला. मग तुम्हाला तिथे दाखवतो काय होते समोर. मित्रांनो, आपलं झालं आता चेंज, आता आपण डायरेक्ट जाऊ पोफाळीला. जेवण बी छान मस्त होतं, मामानं जेवण खूप भारी केलं.
आत्याबाईला.
ए आलो, तू कधी यायला पोफाळीला?
आम्ही आज संध्या आता गाडी बस.
चला मित्रांनो, पोहोचलो आता आपण घरी आपल्या पोफाळीला. हा, यांचं काय सुरू आहे इथे? हे काय सुरू आहे मम्मी आपलं? आपल्या कार्यक्रमाची का? आपल्या आपल्या लग्न, साक्षीच्या लग्नाची? करा बा करा, मस्त सगळे बा. हे मोठी आहे बा आमची. <laughs> करा, एवढं तर करणार नाही म्हणा मी व्हिडिओ.
काढ ना सगळं रे.
आता याला फिरवायचं का याला?
ही माझी ताई म्हणा, हे आई.
झाले मित्रांनो, सुरू झाली आता साक्षीच्या लग्नाची तयारी सुरू झाली आजपासून. आणि आता आम्ही चाललो उमरखेडला गजूबाचे टमाटे घेऊन. चला, हे पहा टमाटे मित्रांनो. आता राहू दे ना भाई. आता हे सगळे टमाटे आम्हाला भरायचे आणि जायचं उमरखेडला. हे बघा मित्रांनो, पूर्ण आपण त्याच्यामध्ये टमाटे भरले. आता जाऊ तर उमरखेडला. याचा भाव पाहता काय आहे ते. हे किती असते किलो कसे एक? हां, एक 400 रुपये कॅरेट नाही बे, एक काय किलो असते म्हणलं कॅरेट म्हणजे 25 किलो असते का? चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आता मी काय असतं समोर ते. अरे असे गाणे जर असते ना कॉपीराईटची व्हिडिओ. हे बघा मित्रांनो, आत्ता आम्ही पोहोचलो मंडीवरती उमरखेडच्या. आता ते टमाट्याचा भाव काय ते सांगू लागला बस 400 रुपये काहीतरी, म्हणजे 400 रुपयाला एक कॅरेट. 400 रुपयाला एक कॅरेट म्हणजे ते जवळ त्याच्यामध्ये असते 25 किलो. 25 किलो म्हणजे ते 16 रुपये काहीतरी पडते भाव. म्हणजे शेतकऱ्याकडून ते 16 रुपयाने विकत घ्यायले.
ते दलाल आहेत बरं, तुम्हाला दाखवतो दलाल कुठे आहेत. हे सगळे जे आहे ना इथून तर इकडं सगळे दलाल आहेत. हे सगळे ते माल शेतकऱ्याकडून घेतात आणि व्यापारी लोकांना विकतात. आता 400 रुपये आणि कधी कधी भाव वाढतात, पण सध्या ठीक आहे, मार्केटला काय भाव कमी असेल तर. चला ठीक आहे, आता आपण टमाटे गिमाटे बाहेर काढू. हे बघा दुसरे, ए बापरे टमाटे टमाटे. हे आपली गाडी खाली करायची बाकी आहे अजून. थप्पी मारत आहे ते. हे बघा मित्रांनो, माल काढत आहे काका बाहेर. हे बघा झाले मित्रांनो पूर्ण गाडी खाली. आणि आता आम्हाला नाही का ही गाडी नाही का आपली ही वाली गाडी आता आम्हाला इथंच ठेवायची, कारण की तिच्यात काहीतरी प्रॉब्लेम वाटते आपल्या सेल्फचा वगैरे. आता गाडी इथंच ठेवायची आणि जायचं आपल्याला बसनी पोफाळायला डायरेक्ट. जायचं का ब्रो? निघायचं? पोचलो आत्ता मित्रांनो आम्ही घरी. हे बघा हे काय, मम्मी बसली, बाबा बसले, अक्का बसली.
हा, हरभऱ्याची भाजी, हरभऱ्याची भाजी.
तुम्ही काय खायला? हरभऱ्याची भाजी केली.
हा.
जेवण कोण जेवायचं काय?
हा, जेवायची.
वांग्याची भाजी काय वाटते?
काकूचं काढ.
हरभऱ्याची भाजी केली मस्त.
का काकूचं काय काढू? काय बोल बोल, सबस्क्राईब करा ना मम्मी.
वाव.
मनावर.
<laughs>
पाहणे आणि सबस्क्राईब करणे.
चला आता मित्र आम्ही जेवण करतो आम्ही. काय काय म्हणले एकदा परत मग?
वांगे. वांग्याचं फ्राय करायचं.
लाईक करा म्हण एकदा आमच्या व्हिडिओला.
आमच्या व्हिडिओला लाईक करा.
व्हिडिओला लाईक.
आमच्या व्हिडिओला लाईक करा.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
वांगे हरभऱ्याची भाजी. काकू, काकू, हा, काकू बोल का. हरभऱ्याची भाजी केली.
काय
आमच्या व्हिडिओला लाईक करा. आम्ही आताच लग्नाहून आलो.
<laughs> आमच्याकडे लग्न आहे आता. नवरी कुठे गेली आपली?
आमच्या घरी लग्नाला या.
नवरी बाहेर गेली आंघोळ घालायला.
नवरी त्या लगन घरी गेली.
नवरी तिकडे आहे आमची आता. चला मित्रांनो, ब्लॉग टाकतो हवाला, उद्या भेटतो आपण. जय महाराष्ट्र.
लग्नाला लवकर लवकर या.
जय महाराष्ट्र.
जय.